Maharashtra Kesari स्पर्धेनंतर आता वादाची कुस्ती सुरू झाली आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये उपांत्य सामन्यानंतर पंचांना लाथ मारल्याप्रकरणी शिवराज राक्षे यांना निलंबित करण्यात आले. तर दुसरीकडे अशा पंचांना थेट गोळ्या घालायला हव्यात अशी प्रतिक्रिया डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी दिली आहे. महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यात कशी वादाची कुस्ती सुरू आहे बघूयात एक सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यात वादाची कुस्ती, शिवराज राक्षेला चंद्रहार पाटलांचा पाठिंबा, पंचांना गोळ्या घालण्याची चंद्रहार पाटलांची मागणी. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सुरू झालेल्या वादाचा आता दुसरा अंक सुरू झालाय. पंचांना लाथ मारल्याच्या आरोपाखाली निलंबित केलेल्या शिवराज राक्षेनं थेट कोर्टाचा दरवाजा ठोठवण्याची तयारी केली आहे. कुस्तीत घडलेला प्रकार हा चुकीचा असून झालेल्या अन्यायाबाबत मी न्यायालयात दाद मागणार असल्याचं शिवराज राक्षेनं म्हटलंय.
तिथे सारखं त्यांना बोलायला लागलो की ते तुम्ही अं, तो निर्णय घ्या आणि व्हिडिओ पाहून मग निर्णय द्या तुम्ही. परंतु ते काय ऐकायला तयार नव्हते. खालनं तिथनं मला जरा शिवीगाळ झाली आणि शिवीगाळ झाल्यानंतर ना मी पुढचं पाऊल उचललं. जे पंचांनी हा जो निर्णय घेतलाय त्यावर आम्ही कोर्टाकडे दाद मागणार आहे की हा अं, निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे. त्यानुसार कोर्ट जो फैसला घेईन तेव्हा आम्ही तो आम्हाला मान्य आहे.
या वादात डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी ही उडी घेतली आहे. शिवराज राक्षेंनी पंचाला गोळ्या घातल्या पाहिजे होत्या असं वादग्रस्त विधान चंद्रहार पाटलांनी केलंय. दोन हजार नऊ मध्ये पंचांच्या निर्णयाचा मीही बळी ठरलो, पंचांनी अन्याय केला असा आरोप देखील चंद्रहार पाटलांनी केलाय.
पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली. शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झालाय त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार दोन हजार नऊ साली माझ्याबरोबर बाबतीत घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो. आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि सहा मिनिटाची कुस्ती जवळ दीड तास चालवल्यामुळं माझे मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील पंचांच्या निर्णयावर कुस्ती प्रशिक्षक रणधीर पोंगल यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
उसने धाक मारी, धाक मारी, ये ऐसे गिरा हुआ है, आप वीडियो में देख सकते हो, ऐसे गिरा हुआ है और ऐसे गिरे हुए में वो चित्र दे रहे हैं।
और तीनों बोल रहे हैं हो गई कुश्ती, चित हो गई.
शिवराजने लाथ मारली हे वारंवार दाखवलं जात आहे, मात्र त्यानं का लाथ मारली हे का दाखवलं जात नाही असा सवाल शिवराजचा भाऊ युवराज राक्षेनं उपस्थित केला.
तुम्ही शिवराजवरती तीन वर्षाची बंदी घातली. शिवराजनी एकच दाखवलं जातंय की लात मारली, एकच प्रश्न विचारला जातोय की शिवराजनी लात मारली, पण शिवराजनी लात मारण्यामागची सत्यता तुम्ही उलगडून का दाखवत नाहीये? शिवराज त्या टाइम पिरियड त्यावेळेस किती गेलाय?
तर पंचांनी चुकीचा निर्णय दिलाय, पंचांवरही कारवाई झाली पाहिजे अशी मागणी शिवराज राक्षेच्या आईनं केली आहे.
हा निर्णय चुकीचा आहे त्यांचा. याच्यात पंचांना पण शिक्षा झाली पाहिजे. माझ्या मुलाचं सगळं खरं आहे, ते जरी त्यांनी पंचांनी एवढं खोटं सांगितलंय ना, आदल्या दिवशी जाताना पण त्यांना त्याला शिवीगाळी केली, नंतर पण तो म्हणला मला फक्त रिप्लाय दाखवा, एवढंच मागत होता. रिप्लाय दाखवायचं कामच आहे पंचांचं. पंचांनी रिप्लाय दाखवला तर काहीच होऊ शकत नव्हतं.
अहिल्यानगरमधील झालेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत शिवराज राक्षेवर अन्याय झाल्याची प्रतिक्रिया क्रीडा पत्रकार संजय दुधाणे यांनी दिली आहे.
नगरमध्ये कुस्ती झाली ती निश्चितच थोडाफार अन्याय, अन्याय हा शिवराज राक्षे झालेला आहे हे म्हणावं लागेल, कारण की जागतिक नियमानुसार पैलवानाच्या दोन्ही भुजा ह्या जमिनीला टेकल्या तरच चितपट कुस्ती समजली जाते. एकोणीसशे बावन्न मध्ये खाशाबा जाधवांनी भारतासाठी पहिलं मेडल जिंकलं. त्या कुस्ती स्पर्धेत पण खाशाबांना दोन्ही भुजा टेकल्यानंतर विजय दिले जाण्यात आला. त्यामुळे ही परंपरा जी कुस्तीची आहे, ज्याला आपण म्हणतो चितपट कुस्तीची, फॉल फॉल करणं कुस्तीची म्हणतात, ती तितकीच जुनी आहे.
पंचांनी दिलेला निर्णय योग्य होता, पंच आंतरराष्ट्रीय दर्जाचे आहेत, मात्र शिवराज राक्षेमध्ये खिलाडू वृत्ती दिसली नसल्याची प्रतिक्रिया राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिली आहे.
पंचांचा निर्णय बरोबर होता, पण जे खेळाडू वृत्तीनं खेळायला पाहिजे ते यावेळी दिसलं नाही. त्यांनी पंचाला लात मारणं, शिवीगाळ करणं हे काही एका खेळाडूला शोभण्याजोगतं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की शिवराजला तीन वर्षासाठी आम्ही या स्पर्धेतून सस्पेंड केलं, त्याला कुठेही खेळता येणार नाही.
महाराष्ट्र केसरीच्या आखाड्यात नेमकं काय झालं त्यावर एक नजर टाकूया. अहिल्यानगरमध्ये सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये उपांत्य सामना झाला. उपांत्य सामन्यात अभूतपूर्व गोंधळ झाला. सामन्यानंतर पराभव झाल्यानं शिवराज राक्षे संतापले. संतापलेल्या राक्षे यांनी पंचांकडे दाद मागितली. त्यानंतर झालेल्या वादातून शिवराज राक्षे यांनी पंचांना लाथ मारली. शिवराज राक्षे यांच्या वर्तनानंतर त्यांच्यावर तीन वर्षांसाठी बंदी घालण्यात आली. महाराष्ट्र कुस्ती परिषदेनं शिवराज राक्षेवर कारवाई केली आहे. कुस्तीसारख्या रांगड्या आणि मैदानी खेळाला मागील काही दिवसांपासून चांगले दिवस येऊ लागले. या खेळामध्ये तरुण मुलं मोठ्या संख्येनं सहभागी होऊ लागले. मात्र वेगवेगळ्या कारणांवरून होत असलेले वाद कुस्तीला मागे नेत असल्याची नाराजी कुस्तीप्रेमींमध्ये आहे. अहिल्यानगरहून शैलेश बारगजेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.